नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला अतिशय पौष्टिक, अतिशय चविष्ट अशी मसालेदार चमचमीत शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची आहे. ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीनच आलेला असाल, चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला जर तुम्हाला शेअर करायचं असेल तर शेअरही करू शकता. चला मग आता किचनमध्ये जाऊया. शेवग्याच्या शेंगांची भाजी करण्यासाठी ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगांना स्वच्छ धुवून घेऊ व कापून घेऊ. कापल्यानंतर या शेंगांच्या अशा साल निघते तेही काढून घेऊ. नाही काढली साल तरी चालू शकते. ह्या शेवग्याच्या शेंगांमध्ये आळ्या असू शकतात, म्हणजे जिथे बी असतं ना तिथे आळ्या असू शकतात किंवा बियाला कीड लागलेला असू शकतं. त्याकरता आपण आता हे शेंग अशी उभी चिरून घेणार आहोत. शेंगची एकच साईड चिरायची आणि प्रत्येक शेंगाच्या तुकड्यांना असं उघडून बघायचं. काही शेंगांना कीड असते, म्हणजे आळ्या वगैरे असू शकतात, त्या आळ्या काढून टाकायच्या किंवा बी काढून टाकायचं. कीड असलेली जागा काढून टाकल्यानंतर आपण ती शेंग टाकू शकतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये कीड असते असं सहसा कोणी सांगत नाही, पण आम्ही शेवग्याच्या शेंगांमध्ये प्रत्यक्ष आळ्या बघितलेल्या आहेत. त्यामुळे शेवग्याच्या शेंगांना आतून कीड आहे की नाही हे बघूनच शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची. अशामुळे आपल्याला कीड तर समजतेच आणि दुसरं म्हणजे आपले जे मसाले आपण घालतो भाजीमध्ये तेही शेंगांना व्यवस्थित लागतात. आता शेवग्याच्या शेंगा शिजवताना आपण हळद मीठ घालून घेणार आहोत. आता मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून आपण शेंगा शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजतील तोपर्यंत आपण वाटणसाठी मसाले बघून घेऊया. हा एक कांदा आपण भाजून घेतलेला आहे आणि एक कांदा आपण कच्चा घेतलेला आहे. एक इंच आल्याचा तुकडा, आठ नऊ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटं तेजपान घेतलेलं आहे, बाजा घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, पाच सहा टेबलस्पून आपण शोप घेतलेली आहे, पाच सहा टेबलस्पून धने घेतलेले आहेत. हे धने कच्चे घेतलेले आहेत, तुम्हाला जर भाजून घ्यायचे असेल तर घेऊ शकता. एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. ही खोबऱ्याची अर्धी वाटी घेतलेली आहे, तिचे तुकडे करून भाजून घेतलेले आहेत. लाल मिरची तुमच्या टेस्टनुसार घ्या. दोन तीन काड्या कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत. चला मग आता हा सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया. आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजून तयार झालेल्या आहेत. आपला वाटणही तयार आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघूया. हा एक कांदा व लसूणच्या पाच सहा पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा टमाटा आपण चिरून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर चिरलेली आहे. अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. एक टेबलस्पून आपण जिरे घेतलेले आहे. अर्धा टेबलस्पून आपण गरम मसाला घेतलेला आहे. चला मग आता फोडणी देऊन घेऊया. तीन चार पळीत आपण तेल घेतलेलं आहे आणि त्यांना तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरं मोहरी घालून घेऊया. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला कांदा लसूण घालून घेऊया. चिरलेला टमाटाही घालून घेऊ.
आता सर्व मसाल्यांना व्यवस्थित फोडणी बसू देऊ आणि शिजण्यासाठी आपण झाकणही ठेवून घेणार आहोत. आता सर्व मसाल्यांना फोडणी छान बसलेली आहे आणि आपले टमाटेही शिजून आलेले आहेत. आपण जो मसाला दळून ठेवलेला होता तो घालून घेऊया. गरम मसालाही घालून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी व मसाल्याचा सुगंध उडायला नको म्हणून आपण झाकण ठेवून घेणार आहोत. आता मंद गॅसवर आपण छानपैकी फोडणी बसू देऊया. बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपली फोडणी खूप छान बसलेली आहे. पण आता ह्या मसाल्यामध्ये शेवग्याच्या शिजलेल्या शेंगा घालून घेणार आहोत. गरजेनुसार पाणी घालून घ्या. ही भाजी थोडीशी घट्टसरच ठेवायची, जास्त पातळ करायची नाही. आता चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण. आता एक उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा शेवग्याच्या शेंगांची मसालेदार चमचमीत भाजी खूप स्वादिष्ट अशी होते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच आलेला असाल, माझ्या चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल बटन ऑन करून द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना शेअर करायचा वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.